धन्यवाद. या ठिकाणी कार्यक्रम संपला संपला आणि उभं राहून राहून प्रायचित म्हणा, कारण धर्मसभा होती. माग म्हणायचं तुम्ही फक्त क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा म्हणा. त्याचं कारण असं, त्याचं कारण असं, कारण त्रैलोक्याचा कारभार पाहणारा परमात्मा, त्याचा लाखावा हरा हजारावा म्हणजे लाखावा करोडावा अंश आपल्या शरीरात आहे, अंश तो आत्मा, आणि केलेल्या वाईट गोष्टीचा पश्चाताप करणारा महात्मा. जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल, काही थोडीफार चूक तर होईलच नाही आपल्या गावातल्या कोणाच माणसाकडून, असं मला वाटतं. का झाली एखाद्याकडून? जर काही चुकलं उकलं असेल तर ती चूक डोळ्यासमोर ठेवून हे प्रायचित आपण देवाजवळ केलं पाहिजे. आणि दयेचा सागर असणारा आमचा आपला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तुम्हाला निश्चितच उद्धारून नेल्याशिवाय राहणार नाही, म्हणून हे प्रायचित असतं. हम्म देवा मी कामी क्रोधी लोभी, मी अहंकारी अन मीच पापी. दुर्गुणांचा माझ्या प्रसार झाला, क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा. बोला थोडा आराम आराम स्वरात स्वरात. क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा. कामान माझ्या हिंसाच झाली, क्रोधाने माझ्या जग हे जळाले.
क्रोधाने माझ्या जग हे जळाले, कसा आहे देवा जगातील पापी मी न्यारा, क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा. गर्वाने माझ्या मने दुखविली, या वाणीने माझ्या मने दुखविली, शास्त्राने तुझ्या हिंसाच झाली, शास्त्राने तुझ्या हिंसाच झाली, मनात रे माझ्या हा संशय सारा, मनात रे माझ्या हा संशय सारा. इको थोडं कमी माय बापा, सगळ्यात पाप ज्ञानेश्वर माऊलीनं काय सांगितलं माहितीये का? संशयाहुनी थोर अनेक नाही पाप घोर, हा विनाशाशी वागुर प्राणीयाशी. संशयासारखं जगात दुसरं कोणतंच पाप नाही. म्हणून पाहिल्याशिवाय कोणत्याही माय माऊलीला, कारण ती जर पतिव्रता असली आणि आपण जर तिला लोकांच्या ऐकण्यावरून तिला काही बोललो तर श्रीकृष्ण भगवंत पण आपल्याला नरकात जाऊ द्या वाचून रोखू शकत नाही. म्हणजे माझ्या म्हणायचा अर्थ कळला का? जर एखादी माऊली पतिव्रत आहे आणि तिला सांगण्या वागण्यावरून आपण पाप लावलं तर श्रीकृष्ण भगवंत सुद्धा वाचू शकत नाही. संशय हुनी थोर अनेक नाही पाप घोर, हा विनाशाशी वागुर प्राणीयासी. ज्ञानेश्वर माऊलीची ओवी आहे. आणि संशयाची सक्की बहिणी भीती, भयभीत होऊन जर तुम्ही जीवनभर आचरण केलं अहिंसेचं, तुम्ही मटण खाल्लं नाही, दारू पिली नाही, फक्त तुम्ही भित्रे, साप आपल्याला येऊन रात्री चावल किंवा दुसरा माणूस आपल्याकडे आपला घातपात करणार आहे का त्याच्या भीतीनं आपण त्याचा घातपात करतो. या भीतीनं पण सगळ्यात मोठे पाप होतात. म्हणून मनात रे माझ्या हा संशय सारा, क्षमा कर दयाळा, क्षमा कर दयाळा.
लोभाने देवा मन स्वार्थी झाले, स्वार्थाने देवा पापच घडले. क्षालन कर देवा तू माझ्या पापाला, क्षमा कर दयाळा, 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 क्षमा कर दयाळा. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांची माफी मागतो की काही बोलण्यात चूक झाली असेल तर एक आपल्या गावचं लेकरू समजून माफ करा. धन्यवाद. आणि कार्यक्रम संपला असा या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.